उभे विठेवरे हा करकटावरे ठेवोने करकटावरे ठेवोनिया करकटावरे ठेवोनिया.
सुंदर ते ध्यान उभे विटेवरी
तुळशी हार गळा कासे पितांबर तुळशी हार गळा कासे पितांबर. मॉनिटर मॉनिटर वाढव. हा तुळशी हार गळा कासे पितांबर आवडे निरंतर हेची ध्यान आवडे निरंतर ध्यान आवडे निरंतर हेची. मकर कुंडले तळपती श्रवणे हा कंठी कौस्तुभमणी विराजितो कंठी कौस्तुभमणी विराजितो कंठी कौस्तुभमणी. बाबा मध्ये दर्शन घेऊन या.
मकर कुंडले तळपती श्रवणी
कंठी कौस्तुभमणी हा हा तुका म्हणे माझे हेची सर्व सुख आ म्हणे माझे हेची सर्व सुख तुका म्हणे माझे हेची सर्व सुख पाहिना श्रीमुख आवडीन पाहिना श्रीमुख आवडीन पाहिना श्रीमुख.
म्हणे माझे सर्व सुख पाहिन श्रीमुख आवडी, पाहिन श्रीमुख आवडी, पाहिन श्रीमुख आवडी.
हा तुळशी हार गळा कासे पितांबर,
कासे
तुळशी हार गळा कासे पितांबर,
तुळशी हार गळा कासे
तुळशी हार गळा कासे पितांबर, आवडे निरंतर हेची ध्यान, निरंतर ध्यान, निरंतर हेची ध्यान.
तुळशी हार गळा कासे आवडे निरंतर हे ध्यान, आवडे निरंतर हे ध्यान, आवडे निरंतर हे
विठोबा रखुमाये, हरे विठोबा रखुमाये, विठोबा रखुमाये, हरे विठोबा रखुमाये, हरे विठोबा रखुमाये,
बारकोमाय
विठोबा रखुमाये.
बारकोमाय
टाळी वाजवा, टाळी वाजवा. विठोबा रखुमाये, रखुमाये, विठोबा रखुमाये.
बारकोमाय.
मंडळी म्हणते ना, अगोदरच उशीर आले आणि पुन्हा सहा चरणाचा अभंग घेतला. नाहीतरी मी काय सांगणार आहे, जवळजवळ सगळ्या बसलेल्या महाराज मंडळीला माहीतच आहे, कारण दररोजचा महाराज लोकांचा धंदा असतोय, है का नाही? त्याच्यामुळं वेगळं सांगायची गरज नाही. ज्या गावच्या बाबळी त्याच गावच्या बोरी आहेत ना. फक्त आपल्यामध्ये जुनाट जुगादीचं नाणं जर असलं तर एकटंच आहे. कोण जर असतील तर ते म्हणजे सांगा ना तुमच्या तोंडाने, माऊली महाराज, आहे का नाही? बरडावरचे महाराज म्हणून. गुरुनाम गुरु बंकट स्वामी महाराजांचे अनेक शिष्य होऊन गेले. त्याच्यामध्ये गुरुरे सुदाम बाबा आणि सुदाम बाबांचे चार शिष्य गुरुवर्य रामहरी बाबा, गुरुवर्य दिगंबर बाबा, गुरुवर्य शांताराम महाराज गुरु गुरु नळवाडीकर आणि हयात असलेले आदरणीय परमपूज्य हरिभक्तीपरायण गुरुवर्य ज्ञानेश्वर माऊली महाराज, आहे का नाही? दाढीवाले माऊली म्हणायचो आपण त्यांना, आंबळाच्या बरडावरचे महाराज म्हणतो ना. कारण आपल्या भागामध्ये बरडावरचे माऊली म्हणलं तर कुणाला ओळखू येणार नाहीत. आपल्या भागामध्ये दाढीवाले माऊली म्हणलं की सगळ्याला काय होतात, श्रुत आहे. काल मला त्यांनी फोन केला, म्हणले वेळेवर कीर्तनाला ये. मी म्हणलं ठीक आहे, काय हरकत नाही. मनसा चिंतितम कार्यम दैवम अन्यत्र चिंतयत. माझं मन जरी असलं लवकर कीर्तन उरकायचं तरी पण तुम्हाला सांगतो तिथं थोडा वेळ लागला आणि असं चालतच राहत असतं बरं का. तर त्यांनी मला सांगितलं, म्हणले घर वगैरे कसं बांधलंय? मी म्हणलं सुंदर बांधलेलं आहे.
मग म्हणले लोक कोणाकोणाला बोलवलेत? मी म्हणलं महाराष्ट्रातले सगळे महाराज लोक येणार आहेत. ते म्हणले तुझं कीर्तन आहे का? मी म्हणलं हो, थोड्या वेळ कीर्तन करायचं आहे. ते म्हणले जेवायला काय केलंय ते विचार अगोदर. <laughs> मी म्हणलं तुम्हाला काय जेवायचं हे सांगा. ते म्हणले मला श्रीखंड जेवायचं आहे. म्हणले ना. मी म्हणलं श्रीखंड तुमच्यासाठी व्यवस्था वेगळी करू आणि तुम्हाला जर इथं जेवायचं नसलं तर कुठंतरी बाहेर नेऊन तुम्हाला जीव घालू, पण काळजी करायची गरज नाही, तुम्ही कार्यक्रमाला या, हे का नाही. बारकाईने विचारपूस करण्याचा पहिल्यापासूनचा त्यांचा स्वभाव आहे. आणि आज आपण सगळेजण कशा निमित्ताने या ठिकाणी जमा झालेलो आहेत आपल्या सर्वांना माहिती आहे. आदरणीय हरिभक्तीपरायण नाना महाराज कदम महाराज यांनी घर बांधलं आणि घर बांधल्यानंतर त्या घराची वास्तुशांती आहे आणि त्या घराला नाव जर काय दिलं असेल, प्लॉट घेतलेला आहे त्याच्यावर एखाद्याला दोष असू शकतो. लोखंड, खडी, वाळू, सिमेंट कुठूनही आलेलं असतं आणि ज्या ठिकाणी आपल्याला घरात राहायला जायचे ते घर अगदी पवित्र पाहिजे, स्वच्छ झालं पाहिजे. म्हणून स्वच्छ झाल्यानंतर आणि अन्नदान झालं पाहिजे, नामस्मरण घडलं पाहिजे आणि सगळ्या पाहुणे रवळ्याचे महाराज लोकांचे पाय लागले पाहिजेत, कारण कुणाच्या पदस्पर्शाने ते घर पवित्र होईल हे सांगता येत नाही. आणि अन्नदान घडलं पाहिजे. लेने को हरिनाम, देने को अन्नदान, तरने को लीनता और डुबने को अभिमान, गुरुरे सुदाम बाबा म्हणायचे. आणि म्हणून ही वास्तुशांतीचा कार्यक्रम महाराजांनी आयोजित केला आणि सगळ्या महाराज लोकांना गायनाचार्य, वादनाचार्य, पाहुणे मंडळी, आप्तेष्ट मंडळी यांना बोलवलं आणि बोलून हा कार्यक्रम आज संपन्न होतोय. खरं तर <coughs> कीर्तनासाठी उशीर जरी झाला असला तरी पण अभंगाचा थोडक्यात थोडक्यात भावार्थ मी सांगतो आणि लवकरात लवकर कीर्तन रूपी सेवेला पूर्णविराम देतो. विठाला विठ्ठल.
ठाला ठाल
माणसाच्या जीवनामध्ये अन्नाची गरज आहे. अन्न, पुन्हा अंगावर कपडा घालण्यासाठी वस्त्र लागतं. अन्न, वस्त्र आणि निवाऱ्याची गरज असते. महाराजाच्या अन्नाची व्यवस्था झाली, वस्त्राची निवास व्यवस्था झाली आणि आता घराची सुद्धा काय झालेली, निवाऱ्याची सुद्धा व्यवस्था झालेली. आणि मग जीवनामध्ये प्रत्येक मनुष्य जो झटत असतो. नमरे महाराज या ना अलीकडं, हां बोलायला नाही.
मधून मधून हा आप्पाच्या पुढे येऊन बसा. विठ्ठला विठ्ठला.
विठ्ठल.
माणसाच्या जीवनामध्ये अर्थ हा जोडला गेला पाहिजे. पैशाची आवश्यकता आहे. सगळं काही जरी नसलं तर पैसा प्रत्येकाला आवडतोय बरं का. लहान पोराला जर विचारलं तुला आवडतो पैसा? आवडतो? बरं बरं. तुला नाही आवडत ना? आवडत तुला? सगळ्याला पैसे आवडत.
सब पैसे के भाई, सब पैसे के भाई,
सब पैसे के भाई.
सब पैसे के भाई आणि अपना साथी नाही कोई नाही. कारण आपण जर पैसे मिळवले तर सगळं इथंच ठेवून जावं लागतं बरं का. धन आणि भूमो पशवश्च गोष्टी भार्या गृहद्वार जनस्मशाने देहस्थितायाम परलोक मार्गे कर्मानुगो गचिती जीविका. कितीही पैसा जरी आपण कमवला तरी मरायच्या वेळेला तो पैसा आपल्या बरोबर येत नाही. आता कसे आता कसे खाली मान घालून बसले. <laughs> बाबाच्या पुण्यतिथीला काही पैसे द्या म्हणले तर देईन म्हणते बरं का. हा राजा उदार झाला हाती भोपळा दिला बापू म्हणले एकच हजार देईन मी. <laughs> हा ऐपत तुम्हाला माहित आहे का, दोन मजले बांधले आळंदीला आणि ऐपत बघा. पैसे आपण जर जीवनामध्ये कमवले, भरपूर कमवले, कमवू नये असं नाही. प्रपंचामध्ये कणाकणाने पैसा कमवला पाहिजे आणि परमार्थ करत अस परमार्थ करत असताना मनाने परमार्थ केला पाहिजे. मग पैसे कमवायचे, पैसे कमवत असताना आता एका चढ एक पैशावालीच महाराज लोक यायला लागले, ठीक आहे नाही. आणि मला वाटतं कीर्तन कीर्तन संपलं की मिटिंग घ्यावा पवार महाराजाच्या अध्यक्षतेखाली बरं का. पवार महाराज बसलेले तिथं, कारण त्यांच्याकडे बी लक्ष्मी चांगली प्रसन्न आहे बरं का त्यांना. आमचा जरा घोटाळा आहे थोडा, कारण आम्ही पांडुरंगाची भक्त. हा आम्ही सदैव सुडके जवळी येता चोर धाके. महाराज म्हणतात जाऊ पडती भिके कुत्री घर राखीती. ध्यानात ठेवा, पैसा असला पाहिजे, नाही असं नाही, तर तो पैसा कमवलाच नुसता आणि त्याचा जर उपयोग केला नाही तर जागेवर राहतो. जुने लोक पैसे स ठेवायचे, कुठं ठेवायचे? जमिनीत ठेवायचे. धनानि भूमो पशवस्य गोष्टी बारी आग्रहद्वार जनस्मशाने देहशतायाम परलोक मार्गे कर्मानुभोगचिती जीवे कहा. जुन्या काळामध्ये सोन्याचे पैसे असायचे, चांदीचे असायचे, लोक कुठं ठेवायचे? जमिनीत ठेवायचे आणि ते तसेच मरायचे आणि मेले की साप होऊन त्याच्यावर बसायचे. लोकालाही उपयोगाला येत नव्हतं आणि त्यांना बी उपयोगाला येत नव्हता तो पैसा. आमचे गुरुजी मारुती बाबा कुरेकर बाबा म्हण म्हणत असतात, आता धना आणि भूमो नाही, जमिनीत पैसा नाही सध्या. आता काय म्हणावं लागेल, धना आणि बँको. <laughs> सध्या पैसे कुठं? बँकेमध्ये. पण मी धाडसाने बोलतो, आता बँकेवर तरी कुठं विश्वास आहे? पैसा ठेवायचा कुठं? पैसे मिळवले पाहिजेत, नाही असं नाही. आणि पैसा आपण काय केला पाहिजे, तो खर्च केला पाहिजे. आणि नाही जर खर्च केला तर त्या पैशाला सुद्धा काय वाटतं, वाईट वाटतं. विनाकारण या हाडाच्या कृपण आणि चिंगूस माणसाचा आपण आग्रह केलेला, संग्रह केलेला आहे. विठ्ठला
विठ्ठल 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 विठ्ठल.
आपल्या कार्यक्रमासाठी मेटेताईचं देखील आगमन झालेलं आहे. सर्वांच्या वतीने त्यांचं देखील हार्दिक स्वागत करू आपण, टाळी वाजून त्यांचं स्वागत करू. तर पैसा जो आहे, धना आणि भूमो, पैसे जमिनीमध्ये, गाईगुरं गोठ्यामध्ये राहतात आणि मरायच्या वेळेला पत्नी उंबरट्यापर्यंत येते आणि तुम्ही आम्ही पाहुणे आपतेष्ट जे आहेत ते स्मशानभूमीपर्यंत येतात. आणि त्या ठिकाणी आल्यानंतर दमून बस, त्या ठिकाणी आल्यानंतर काय करत असतात, बस बस हा काय करत असतात, वैराग्य सांगत असतात. स्वामी महाराज त्याला कर्पट वैराग्य, स्मशान वैराग्य आणि प्रसूती वैराग्य म्हणायचे. काही खरं नाही, माझं माझं कबाड वज. चाटे सर सत शिकले बरं. माझ्या बोलण्याला धरून जरा दिला ना, म्हणजे मी खोटं बोलत नाही याचा त्याचा अर्थ. वैराग्य निर्माण होतं, काही खरं नाही म्हणतात. आणि एकदा का अग्निडाग लागला, सगळे लोक घरी आले की लगे भांडायला उठतात. याचा अर्थ पैशाची गरज आहे. पैशाशिवाय कुठलाही व्यवहार होऊ शकत नाही. ज्याच्याकडं श्रीमंती आहे ना, त्याला लोक असं मुजरा करतात. धनवंता लागी सर्व
सर्व मान्यता हे जगी, सर्व मान्यता हे जगी.
सगळ्यात पैशावाल्याला किंमत आहे. ज्याच्याकडे पैसा जास्त आहे त्याला लोक पुढं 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 करतात, आहे का नाही? आपले ढोक बाबा सांगत असतात, पैसा तेरे तीन नाम, परशा परशु परशुराम. ज्याच्याकडं अजिबात पैसा नाही त्याला लोक म्हणतात ए परशा इकडे. ज्याच्याकडे जरा मध्यम पैसा त्याला म्हणतात परशु इकडे ये ना. आणि ज्याच्याकडे भरपूर पैसे त्याला लोक म्हणतात ओ पाटील, परशुराम पाटील या. असा याचा अर्थ पैशावर आपली किंमत अवलंबून आहे. पण परमार्थाचा विचार जर केला, परमार्थ करत असताना पैशाला प्राधान्य दिलेलं नाही. पण पैशाच्या बाबतीमध्ये आपण विचार जर केला तर प्रत्येकाला त्या पैशाची आवश्यकता आहे, नाही असं नाही. पण तो पैसा जर कमवायचा असेल तर कशा पद्धतीने कमवला पाहिजे आणि कमवलेला पैसा कशा पद्धतीने त्याचा वेच केला पाहिजे त्याचं वर्णन महाराज अभंग
जोडूनिया धन उत्तम व्यवहार, जोडूनिया धन उत्तम व्यवहार,
जोडूनिया धन उत्तम व्यवहार, जोडूनिया धन उत्तम व्यवहार,
जोडूनिया धन उत्तम व्यवहार, जोडूनिया धन उत्तम व्यवहार,
महाराजांनी आपल्याला मार्गदर्शन केले, पैसे जमवा, उत्तम व्यवहाराने धन जोडा आणि उदास विचाराने वेच करा त्याचा. पैसे कमवले पाहिजेत आणि कमवून त्याला जन्मठेप दिली नाही पाहिजे बरं का. नाही तर काय काय लोक पैसे कमवतात आणि करंगळी जरी कापली तरी त्या पैशाचा उपयोग होऊ शकत नाही.
द्रव्य सदा धर्म न करी, नागवला राजद्वारी, नागवला राजद्वारी, नागवला राजद्वारी. धर्म सदा करी, नागवला राजद्वारी, नागवला राजद्वारी, नागवला. द्रव्य सता धर्म न करी, द्रव्य
धर्म
द्रव्य सता धर्म न करी, द्रव्य असता धर्म न करी नागवला राजद्वारी नागवला राजद्वारी नागवला राजद्वारी
सर्व धर्म
धर्मासता नागवला राज नागवला राजद्वारी नागवला राम.
सुंदर महाराजांनी प्रमाण दिलं. काय आमच्या दोघांचं ठरलं होतं, नवनाथ महाराजांचं आमचं. महंत गुरुरे भीमसिंग बाबा इथं पुण्यतिथीला आले होते. कीर्तन होतं त्यांचं, आपल्या संदीपान महाराजांचं कीर्तन होतं. बाबा बसलेले होते. बाबाला आम्ही आग्रह धरता धरला होता की बंकट स्वामी महाराजांची समाधी आळंदीला जोग महाराजांच्या शेजारी नाही, आम्हाला समाधी बांधायची. आणि मी अभिमानाने सांगेल, त्यावेळेला आळंदी देवी विकास परिसर समितीचे कार्यकारी अध्यक्ष विश्वनाथरावजी कराड साहेब होते. त्यांना आम्ही फोन केला, ते म्हणले आळंदीला या, समाधी बांधायची जागा मी दाखवतो, समाधी बांधून घ्या. समाधी त्या ठिकाणी बांधली आणि बांधल्यानंतर बाबांनी शब्द पूर्ण केला. भीमसिंग बाबांनी ते म्हणले तुमचं दोघाचं नातं कसं आहे म्हणले बरं का. बाबा म्हणले, आई म्हणलं काय नाही, आमची दोस्ती पक्की आहे म्हणलं बरं का, पण खर्च आपला आपला आहे. <laughs> खर्च करायचा जर असला तर आपला आपला करायचा, पण दोस्ती कशी आहे पक्की आहे. म्हणून तर भीमसेन बाबा बरेच दिवस आम्ही दोघं भेटलो की म्हणायचे दोस्ती पक्की, खर्च आपला आपला. <laughs> कारण आज बी जर पालखी सोहळ्यामध्ये दिंड्या असल्या ना महाराज, पालखी सोहळ्याबरोबर दिंड्या असल्या की बरोबर ते काय म्हणणार, तू चहा पाजला होता का मला, तरच मी पाजणार, नाही तर पाजणार नाही म्हणजे नाही. याचा अर्थ पैसे आपण काय केले पाहिजे, कमवले पाहिजे, जोडून या पाहिजे. नाहीतर लोकाला मारून पैसा मिळवणं चुकीचं आहे, व्याजाने पैसा कमवणं हे चुकीचं आहे. मग उत्तम व्यवहार करायचा, चोख व्यवहार करायचा, कुठलाही पैसे कमवायचे आणि मिळालेले पैसे जे आहेत तर स्वतःच्या प्रपंच भागवायचा, गोरगरिबाला सहकार्य करायचं, आंधळ्या पांगळ्याला सहकार्य करायचं, पण आंधळ्या पांगळ्यांनी सुद्धा त्या पैशाचा उपयोग चांगला करावा. हे ध्यानात ठेवा. विठ्ठला विठ्ठला,
विठ्ठल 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 विठ्ठल
विठ्ठल विठ्ठल
मला माहितच नाही हा कधी आला काय माहिती. हा <laughs> उदास विचारे वेच करी, त्याचा वेच काय झाला पाहिजे, चांगला झाला पाहिजे. मग पैसे आपण जर दहा पाच रुपये एखाद्या गावामध्ये देवाचं मंदिर बांधायचं चाललं असेल त्या ठिकाणी द्यावं. दुसरी गोष्ट, एखाद्याच्या मुलाला गरिबाच्या नोकरी लागण्यासाठी पैशाची आवश्यकता आहे, त्याला पैसे भरावेत. पुन्हा एखाद्याचं तुम्हाला सांगतो ऑपरेशन आहे, त्याची परिस्थिती बिकट आहे, त्यासाठी पैसा द्यावा. एखादा मुलगा जर आमच्या ओंकार महाराजाकडे, कागदे महाराजाकडे शिकायला जर चालला, त्याच्या आईवडिलाकडे फीस नसेल तर पैसा त्यांना द्यावा फीस भरण्यासाठी. किंवा मुंडे महाराज जर आले, कीर्तनकार जर एखाद्याला व्हायचं झालं तर मुंडे महाराजाकडे जर गेलं तर काय करावा, तर त्यांना सहकार्य करावं, तिथं कपडे लत्ते वगैरे सगळं काही घेऊन द्यावा. आणि मग मात्र आपल्या जीवनामध्ये आपल्याला समाधान होतं. गुरुनाम गुरु बंकट स्वामी महाराजांचा त्याग बघा. बंकट स्वामी महाराजांनी अधिक मासाचा सप्ताह केला, महिनाभर सप्ताह केला पंढरपूरला. आणि पंढरपूरला नंतर पंढरपूरच्या सगळ्या लोकांना जेवण दिलं, परिसरातल्या लोकांना जेवण दिलं. आणि बुंदी त्यावेळेला दुर्मिळ होती, बुंदी केली आणि बुंदीची साखर जी शिल्लक राहिली त्याचे ऐंशी हजार रुपये आले मुंडे महाराज. आणि त्या साखराचे शिल्लक राहिलेले साखर विकून जे पैसे शिल्लक राहिले त्याची जागा घेतली आणि परिसरातले आणि महाराष्ट्रातले पाटील लोक आहेत त्यांनी सहकार्य केलं. आणि सहकार्य केलं म्हणून तो मठ काय झाला, उभा राहिला पंढरपूरचा, महाराष्ट्रातून सहकार्य झालं. ट्रस्ट ज्यावेळेला स्थापन करायचा आहे बंकट स्वामी मठाचा, त्यावेळेला त्या ट्रस्टमध्ये स्वामी महाराजांचं नावच नाही, सगळे बाकीचे नावं. चॅरिटी कमिशनरने विचारलं, का हो म्हणले तुम्ही तर संस्थापक अध्यक्ष पाहिजेत, तुमचं याच्यामध्ये नाव नाही. त्यांनी सांगितलं ही प्रॉपर्टी जनतेची आहे, माझा याच्यात काही संबंध नाही. आणि म्हणले तुमच्यासाठी काय आहे? ते म्हणले जनतेचा पैसा, जनतेचा हा मठ आहे, जनतेच्या उपयोगाला येईल, माझ्यासाठी चंद्रभागेचं वाळवंट रिकामं आहे म्हणले, त्या वाळवंटामध्ये मी भजन करीन आणि कीर्तन करीन. त्यावेळेला आश्चर्य वाटलं त्या चॅरिटी कमिशनरला, कारण कमावला पैसा स्वामी महाराजांनी नाही असं नाही, पण जनतेसाठी तो काय केला, वापरला. तसं धन जोडावं आणि त्याचा व्यवहार देखील उत्तम प्रकारचा असला पाहिजे, नाहीतर मुंडी मोडून जर आपण मोठे होत असतो तर त्याचा उपयोग होऊ शकत नाही, त्याची संतती चांगली निघणार नाही, त्याला लोक चांगलं म्हणणार नाहीत आणि त्याला काहीतरी भोग आहे जीवनातले ते प्राप्त झाल्याशिवाय राहणार नाहीत. म्हणून महाराज आपल्याला मार्गदर्शन करतात, धन जोडावं, व्यवहार उत्तम झाला पाहिजे. जोडून या धन उत्तम व्यवहारे उदास विचारे वेच करी. पाणी जर असलं, विहिरीमध्ये पाणी आलेलं का, पाणी जर आपण उपसलं तर पाणी येतं, आणि नाही जर पाणी उपसलं तर त्याच्यात काय होते, जंतू वगैरे होतात, खराब होतं. तसं पैशाचं आहे, लक्ष्मी ही चंचल आहे, एका जागेवर न थांबणारी लक्ष्मी आहे. आणि म्हणून <clears throat> दहा मकार जे चंचल आहेत त्याच्यामध्ये लक्ष्मी सुद्धा काय चंचल सांगितलेली आहे.
मनोमधुकर मेघो मानिनी मदनो मरुत मा मदो मरकटो मिनो मकारो दशचंचला. लक्ष्मी एका जागेवर थांबत नाही, जास्तीत जास्त तीन पिढ्यापर्यंत थांबेल. आणि तीन पिढ्यापासून जर जास्त दिवस लक्ष्मी थांबवायची असेल तर अभंगाचं पहिलं चरण आहे जोडून या धन उत्तम व्यवहारे उदास विचारे वेच करी. आणि धन चांगल्या पद्धतीने जोडला आणि त्याचा वेचही चांगला जर केला तर फल काय जीवनामध्ये प्राप्त होतं. अभंगाचं दुसरं चरण.
उत्तमाची गती तो एक पावेना, उत्तमाची गती.
अशा पद्धतीचा व्यवहार केल्यानंतर त्याला गती सुद्धा उत्तम मिळते. उत्तमाची गती तो एक पावेन. स्वर्गात त्याला जागा मिळते बरं का मेल्यानंतर, किंवा मृत्यूलोकामध्ये त्याच्या जीवनामध्ये स्वर्ग प्राप्त होतो. उत्तमाची गती तो एक पावेन. आणि जरी जन्माला यायचं म्हटलं तरी योनी जे आहेत ना, चांगल्या योनीमध्ये त्याला जन्म मिळतो. राजा होईल, त्याच्यानंतर संत होईल. उत्तमाची गती तो एक पावेन आणि उत्तम भोगील जीव खान तू. उत्तम चांगल्या पद्धतीने काय आहे त्याला सद्गती प्राप्त होत असते. विठ्ठला विठ्ठला.
विठ्ठल विठ्ठल.
हो हो. या ठिकाणी कार्यक्रमासाठी मराठा योद्धे माननीय मनोज जरांगे पाटील यांचं आगमन झालेलं आहे. मधून रस्ता द्या त्यांना सगळ्यांना, मधून रस्ता द्या पटकन, मधून इकडे इकडे सरका जरा थोडं थोडं.